नवनाथ हे नाथ संप्रदायातील नऊ महान संत, गुरु किंवा नाथ आहेत, ज्यांच्यावर नवनाथ संप्रदाय आधारित आहे. हे संत त्यांच्या योग आणि आध्यात्मिक शिकवणीसाठी ओळखले जातात. नवनाथांची नावे जालंधरनाथ, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, कानिफनाथ, भरतरीनाथ, रेवणनाथ, नागनाथ आणि चरपटीनाथ अशी आहेत. 1. नाथ संप्रदाय हा शैव संप्रदायातील एक योगप्रधान संप्रदाय आहे, ज्याचा उगम आदिनाथ शिव यांच्यापासून झाला असे मानले जाते. योगमार्गाने सिद्धी प्राप्त करणे हे या पंथाचे ध्येय आहे. 2. नवनाथांची भूमिका. नवनाथ हे या परंपरेतील महत्त्वाचे संत मानले जातात. नवनाथांना एकत्रितपणे आणि वैयक्तिकरित्याही त्यांची पूजा केली जाते. आणि 3. मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ. मच्छिंद्रनाथ यांना या संप्रदायाचे पहिले मानवी गुरु मानले जाते, तर गोरक्षनाथांनी या संप्रदायाला मोठी प्रसिद्धी मिळवून दिली. नवनाथांची नावे: जालिंदनाथ, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, कानिफनाथ, भरतरीनाथ, रेवणनाथ, नागनाथ, चरपटीनाथ.